हॅलो, नमस्कार, welcome to our first blog. Blog काढण्याचं कारण असं की आज आमच्या इथे बांबोरी येथे चंद्रगिरी महाराजांचं पालखीचं आगमन होणार आहे. तर त्यामुळे मी तुम्हाला सगळं दाखवणार आहे की दिंडी वगैरे घरी येते तेव्हा काय काय होतं, कसं कसं होतं, सगळं दाखवणार आहे. स्टे ट्यून अँड या चॅनलवर जर आज तुम्ही नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. ठीक आहे. मंडप वगैरे टाकलेला आहे आणि आज आमच्या इथे आम्ही ठेवलेला आहे वडापाव. त्याची वडापावची गाडी पण आलेली आहे, वडाचा राजा भोलेनाथ वडापाव सेंटर. तर आता मी तुम्हाला दाखवते की आतमध्ये कशी गडबड चालू आहे. आता थोड्याच वेळात येणार आहे दिंडी आमच्या इथे, तर मी तुम्हाला दाखवते.
गडबड सगळी तयारी.
ब्लॉग दीदी, ब्लॉग not video. आता लेडीज बसलेला आहेत. मम्मा माझी पूजा वहिनीला भूक लागली आहे, खिचडी खाते. हे आमचे वारकरी. खिचडी केली आहे. आमचे स्पेशल कुक आजी, काकी, छाय मावशी. हे खिचडी खाणारे वारकरी, पप्पा सॉंग बसचे मालक. खिचडी बनवायचं कारण असं की खूप साऱ्या वारकऱ्यांना उपवास वगैरे असतो, तर त्याच्यासाठी खिचडी पण बनवली जाते. तर आता थोड्याच वेळात आम्ही दिंडी आणायला जाणार आहे, तर मी तो पण ब्लॉग शूट करणार आहे. तर तुम्ही स्टे ट्यून राहा. ओके, चाललोय आता आम्ही दिंडी आणायला. सगळे कसे बसले आहेत बघा, वेट करत. दिंडी इकडनं येणार आहे, येईल थोड्या वेळात आता. ही आमचं क्यूटू.
तर अशाच तऱ्हेने गाईज दिंडीचं आगमन झालेलं आहे.
डोळ्यातून चंद्रभागा आता आटायाची नाही, डोळ्यातून चंद्रभागा आता आटायाची नाही. उभ्या जन्मात विठ्ठला वारी चुकायाची नाही, वारी चुकायाची नाही. जवा सारच थांबल तवा जोडल मी हात, जवा सारच थांबल तवा जोडल मी हात. खेळू लागली विठ्ठला मला रिकामी वाट, छळू लागली विठ्ठला मला रिकामी वाट. मारल्या मी अनवाणी मग किती येर झाऱ्या, मारल्या मी अनवाणी मग किती येर झाऱ्या. माझ्या घरातच झाल्या जशा युगाच्या वाऱ्या. तुझ्या दर्शनाची आस कधी थांबायाची नाही, उभ्या जन्मात विठ्ठला वारी चुकायाची नाही, वारी चुकायाची नाही.
सगळेजण आता इथे जेवायला बसलेले आहे.
इकडे इकडे सगळ्या लेडीज बसलेल्या आहेत. लुदू, आतमध्ये बस. आता सगळ्यांचं जेवण चालू आहे. मग जेवण झाल्यानंतर आतमध्ये भजन वगैरे होणार आहे, तर त्याचा पण मी व्हिडिओ तुम्हाला दाखवणार आहे. तर स्टे ट्यून. दुटी. भजन चालू होणार आहे थोड्या वेळात.
पंडित साहेब यांच्या घरी त्यांचा संपूर्ण परिवार आणि वांबोरीकर मंडळी या ठिकाणी सर्व वारकऱ्यांचे अतिशय आनंदाने स्वागत करतात. या ठिकाणी उत्तम अशी
दिंडीला आम्ही सोडवायला चाललोय आता.
चालतो रे तुझी वाट रात्रंदिनी घेतला पावला वसा, टाळ घोषातून साद येते तुझी धावते वैष्णवाला दिशा.
लाटला मेघ तू सावळा, मस्तकी चंदनाचा टिळा, घेऊनी तुळशी माळा गळाया, पाहसी वाट त्या
ध्वजा वैष्णवांची उभी पंढरी आज नादावली. तुझे नाव ओठी, तुझे रूप ध्यानी, जीवाला तुझी आस गा लागली. जरी बाप साऱ्या जगाचा, परी तू आम्हाले कराची विठू माऊली.
सो हॅलो फ्रेंड्स, हा होता आमचा सगळ्यात first vlog video and first असल्यामुळे काही चुका झाल्या असतील तर I am extremely sorry for that. And जर तुम्हाला वाटत असेल की आम्ही असेच व्हिडिओ आणि व्लॉग्स अपलोड करत राहावे तर प्लीज मला नक्की कमेंट करून सांगा. आणि सर्वात महत्त्वाचं, जर चॅनलवर नवीन असाल तर please like and share and comment करायला विसरू नका अँड बेल आयकन प्रेस करायलाही विसरू नका, जेणेकरून इन the future जर आम्ही कधी व्हिडिओ अपलोड केले तर ते फर्स्ट तुम्हाला नोटिफिकेशन जाईल.
And keep supporting us. Love love. Bye.